मित्रांनो, आपल्या सहकार्यामुळं आज आपण Ramai Television युट्यूब चॅनलचा 1000 सबस्क्रायबरचा टप्पा पार केलेला आहे. असं सहकार्य, असं प्रेम तुमचं आमच्यावर राहू द्या. अशाच प्रेमानं आपण पुढील टप्पे अनेक पार करू आणि Ramai Television युट्यूब चॅनलला नवा आयाम देऊया. जय हिंद. मित्रांनो, Ramai Television युट्यूब चॅनलवर पुढचा विषय आम्ही घेऊन येत आहोत, राष्ट्रनिर्माते डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरताना. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना केवळ एका जातीपुरतं, एका समाजापुरतं मर्यादित करण्याचे एक ना अनेक प्रयत्न या देशातील काही लोक जाणीवपूर्वक सातत्यानं करीत आहेत. याच द्वेषभावनेतून ग्वालियर येथील उच्च न्यायालयाच्या आवारात डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसविण्यास विरोध करण्यात आला आहे. कधी बाबासाहेबांच्या प्रेरणादायी पुतळ्याची विटंबना केली जाते, तर कधी त्यांच्या विरुद्ध वाचाळ बडबड केली जाते. या लोकांनी भलेही डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे राष्ट्रनिर्मितीतील योगदान नाकारण्याचा केविलवाणा प्रयत्न केला असला तरी देखील जगाच्या कानाकोपऱ्यातून डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुद्धिमत्तेची, त्यांच्या विद्वत्तेची आणि एकूणच प्रत्येक सजीवाच्या कुशल मंगल जीवनाच्या संपन्नतेसाठी त्यांनी केलेल्या कार्याचं योगदान अवघ्या जगाने स्वीकारलेलं आहे. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, त्यांचे योगदान हे केवळ एका समाजापुरते मर्यादित नसून ते वैश्विक, सर्वकालिक, अनेक पिढ्यानपिढ्यासाठी उपयुक्त, कल्याणकारी आणि दीपस्तंभासारखे मार्गदर्शक ठरणारे आहेत. याची जाणीव साऱ्या विश्वाने भारताला अनेकदा करून दिली आहे. म्हणूनच डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मरण करताना आपण डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील काही घडामोडींचा विचार करायला हवा. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरात कोणताही शैक्षणिक वारसा नसतानाही केवळ शिक्षण मिळवायचं या एका ध्येयाने प्रेरित होऊन जातीभेदाचे चटके सहन करून प्रसंगी वर्गाच्या बाहेर बसून समकालीनच नव्हे तर सर्वकालिक मार्गदर्शक ठरणारी शैक्षणिक पात्रता कमावता येते हे डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी मिळविलेल्या पदव्यांवरून त्यांनी जगाला दाखवून दिलं.
MA, PhD, DSc, LLD, D Litt, Bar at Law सारख्या पदव्या मिळवून आपल्या अनुयायांना त्यांनी संदेश दिला, हे इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. इंग्रजी शिक्षण वाघिणीचं दूध पिलेले डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या प्रचंड विद्वत्तेच्या ताकदीवर शत्रूच्या वैचारिक अंगणात जाऊन शत्रूच्या भाषेतच त्यांना वैचारिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि सांस्कृतिक वारशाची त्यांच्या चिरफाड केलेली आहे. सामाजिक प्रवर्तनासाठी केवळ ग्रंथ वाचन आणि ग्रंथलेखनापुरते मर्यादित न राहता त्याला सामाजिक जन आंदोलनाचं स्वरूप दिलं, लोकांना संघटित केलं. त्यातून त्यांनी 20 मार्च 1927 रोजीचा महाड चवदार तळ्याच्या सत्याग्रहाद्वारे जनतेला सत्याग्रह म्हणजे काय याची जाणीव करून दिली. भाकरी आधी की आत्मसन्मान या बुद्धिभेदी प्रश्नाला दोन्हीही एकाच वेळी असे निसंदिग्ध उत्तर डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या कृतीतून जगाला दाखवून दिलं. आपण ज्यांच्या उद्धारासाठी काम करीत आहोत त्यांच्या दरिद्री आणि गरिबीचे ओझं न बाळगता शिक्षणाने माणसाची सर्वांगीण प्रगती होते याचे जिते जागते उदाहरण म्हणून समाजासमोर डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतःला उभे केले. म्हणूनच ते आपल्याला नेहमी सुटाबुटात दिसतात. येवल्याची धर्मांतराची घोषणा असो, नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह असो किंवा नागपूर येथील धम्मदीक्षेचा सोहळा असो, या कार्यक्रमातून बाबासाहेबांनी येथल्या शोषणकारी व्यवस्थेला सुधारण्याची अनेकदा संधी दिली, परंतु येथल्या सैतानी जातीवादी व्यवस्थेत कोणत्याही प्रकारची सुधारणा होत नाही, किंबहुना होणार नाही. म्हणूनच शेवटी मानवी कल्याणाचा तथागत बुद्धाचा धम्म बाबासाहेबांनी आपल्या अनुयायांसह अनुसरला. ही धम्म अनुसरण्याची जगातील एकमेव महान रक्तविहीन क्रांती डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. बाबासाहेबांनी जर ठरवलं असतं तर तत्कालीन एलिट क्लासमध्ये बाबासाहेबांना सहज एंट्री मिळाली असती, परंतु त्या एलिट क्लासमध्ये सामील न होता आपल्या शोषित पीडित समाजाच्या उद्धारासाठी राष्ट्राच्या नवनिर्मितीसाठी सर्व सुखासीन आयुष्य त्यांनी नाकारलं. त्याचीच गोड फळं आज प्रत्येक भारतीय चाखत आहे. तुम्ही किती पुस्तकं वाचून स्वतः किती विद्वान झाला आहात हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही वाचून मिळवलेलं ज्ञान आपल्या पुढील पिढ्यांना शहाणं करण्याकरिता आणि आपल्या देशाच्या हितासाठी हे आपल्या कृतीतून, अर्थातच भारतीय संविधानाच्या निर्मितीतून डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी अवघ्या जगाला दाखवून दिलं. आपण उराशी बाळगलेल्या ध्येयाशी आणि त्या ध्येयाच्या पूर्तीसाठी दिवसाचे 24 तास शरीर, बुद्धी कशी झिजवायची असते याचा आदर्श डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीयांना घालून दिलेला आहे. जीवनात कोणी कितीही आपली अवहेलना केली तरी देखील आपण आपल्या ध्येयाशी एकनिष्ठ राहून आपलं ध्येय सफल होईपर्यंत कष्ट करायला पाहिजे. हे ध्येय सफल झालं की अवहेलना करणारे देखील तुमच्या विद्वत्तेसमोर नतमस्तक होतात. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राष्ट्रनिर्माते डॉ बाबासाहेब आंबेडकर. अशा जगतमान्य विद्वान, घटनाकार, राष्ट्रनिर्माते डॉ बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजापुरते मर्यादित नसून ते साऱ्या विश्वाचे दीपस्तंभ आहेत. ते भविष्यातील प्रत्येक पिढीला ऊर्जा देणारे ऊर्जा स्रोत आहेत, याची जाणीव प्रत्येक भारतीयानं ठेवायला हवी. अशा प्रत्येक पिढीसाठी ऊर्जा स्रोत ठरणाऱ्या डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मरण करताना हृदयातून आदरपूर्वक शब्द येतात, thanks doctor Babasaheb Ambedkar. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी माननीय आहेर सर यांनी एका समाज माध्यमावर एक संजीव चांदोरकर यांचा संदेश पाठवलेला होता. त्यामध्ये आणखीन आपली वैयक्तिक मतं जोडून ही पोस्ट मी बनवलेली आहे, हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे नक्की कळवा. कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या कमेंट्स द्या, व्हिडिओ शेअर करा आणि हो, आपलं Ramai Television चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.